राज ठाकरे हे त्यांच्या रोखठोक भूमिकेमुळे तरुणाईंना प्रचंड आवडतात. याच रोखठोक बोलण्यामुळे काही जण त्यांना घाबरतात. पण ज्या व्यक्तीला काही लोक घाबरतात त्या व्यक्तीला आजवरच्या आपल्या आयुष्यात २ गोष्टींचा फटका वारंवार बसला. त्यापैकी एक म्हणजे किनी हत्या प्रकरण आणि दुसरं म्हणजे सोनाली बेंद्रे प्रकरण. यापैकी दुसरं प्रकरण आजही चवीनं चर्चिलं जातं. सर्वांनाच आवडणाऱ्या या नेत्याच्या प्रेम प्रकरणाबद्दल तुम्हाला माहित आहे का? काय होतं नेमकं? चला जाणून घेऊयात. हुबेहूब बाळासाहेबांची कॉपी असलेले पुतणे राज ठाकरे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आहेत. आजही लोकांना त्यांच्यात बाळासाहेब दिसतात. लहानपणापासून काकांसोबत काम करून त्यांनी बाळासाहेबांचे काही गुण अगदी जसेच्या तसे उचललेत. 14 जून 1968 रोजी ठाकरे यांच्या कुटुंबात राज यांचा जन्म झाला. बाळासाहेब ठाकरे हे राजकारणी आणि व्यंगचित्रकार होते, तर त्यांचे भाऊ श्रीकांत ठाकरे हे संगीतकार होते. श्रीकांत ठाकरे यांनी आपल्या मुलाचं नाव स्वरराज ठाकरे असं ठेवलं होतं. मात्र काकांच्या पावलावर पाऊल ठेवलेला पुतण्याही व्यंगचित्रकार झाला होता. त्याचवेळी बाळासाहेबांनी राज यांना सल्ला दिला होता की व्यंगचित्रकार म्हणून नाव छोटं असलं पाहिजे. जसं की मी बाळासाहेब ठाकरे ऐवजी बाळ ठाकरे केलं, तूही स्वरराज ठाकरे ऐवजी राज ठाकरे एवढंच नाव वापर. पुढे महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रसिद्ध नेत्यांपैकी राज ठाकरे हे अत्यंत लोकप्रिय नेते आहेत. राज ठाकरे हे त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे आणि दबंग प्रतिमेमुळे नेहमीच चर्चेत असतात. राज ठाकरे हे त्यांच्या रोखठोक भूमिकेमुळे तरुणाईंना तसंच प्रत्येकालाच प्रचंड आवडतात. राज ठाकरे यांना बघून अनेक जण घाबरतात. सर्व लोक ज्या व्यक्तीला घाबरतात त्या व्यक्तीला आजवरच्या आपल्या आयुष्यात २ गोष्टींचा फटका बसला आहे. त्यापैकी एक म्हणजे किनी हत्या प्रकरण आणि दुसरं म्हणजे सोनाली बेंद्रे प्रकरण. यापैकी दुसरं प्रकरण आजही चवीनं चर्चिलं जातं. सर्वांनाच आवडणाऱ्या या नेत्याच्या प्रेम प्रकरणाबद्दल तुम्हाला माहित आहे का? नसेल तर चला जाणून घेऊ. हा किस्सा आहे 90व्या शतकातला, जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्या एका शब्दावर महाराष्ट्र आणि प्रामुख्यानं मुंबईतील राजकारण फिरत होतं. सगळं बॉलिवूड मुंबईत वसलं असल्यानं ठाकरे कुटुंबाचा चित्रपटसृष्टीत अनेक गोष्टीत ठाकरेंचा प्रभाव असायचा. 90च्या दशकाचा काळ असा होता जेव्हा ठाकरे कुटुंबातील या तरुण नेत्याची प्रेम कहाणी प्रचंड चर्चेत असायची. राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे 90च्या दशकात प्रेमसंबंधात होते असं आजही म्हटलं जातं. सोनाली बेंद्रेचा आग हा पहिला चित्रपट पाहून राज ठाकरे वेडे झाल्याचं बोललं जातं. दोघांचे प्रेम जोरात चालू होते. Michael Jackson भारतात शो करण्यासाठी आले होते तेव्हा सोनाली बेंद्रे राज ठाकरे यांच्यासोबत विमानतळावर त्यांचं स्वागत करण्यासाठी गेल्या होत्या. यावरूनही दोघांच्या जवळीकीचा अंदाज लावता येतो. विमानतळावरील घटनेची छायाचित्र आणि व्हिडिओ फुटेजने त्या काळात चांगलीच खळबळ उडवून दिली होती.
या पॉपस्टारला रिसीव्ह करण्यासाठी राज ठाकरे आणि सोनाली पारंपरिक लुकमध्ये पोहोचले होते. राज ठाकरेंनी कुर्ता पायजमा असलेले नेहरू जॅकेट घातले होते, तर सोनालीने मराठी साडी नेसली होती आणि केसात गजरा सुद्धा घातला होता. राज ठाकरे यांचे शर्मिला यांच्याशी लग्न होऊनही राज ठाकरे सोनालीच्या प्रेमात वेडे होते असंही बोललं जातं. राज ठाकरे यांचं शर्मिला यांच्याशी लग्न होऊनही राज ठाकरे सोनालीच्या प्रेमात वेडे होते असंही बोललं जातं. सोनाली बेंद्रेच्या फिल्मी करिअरला पुढे नेण्यासाठी राज ठाकरेंनीही खूप मदत केली होती अशाही चर्चा केल्या जातात. दोघेही एकमेकांवर मनसोक्तपणे प्रेम करत होते आणि त्यांना लग्नही करायचं होतं. मात्र यात सगळ्यात मोठी अडचण होती ती राज ठाकरे यांच्या बाजूने, कारण हे दोघे जेव्हा प्रेमात पडले होते तेव्हा राज यांचं लग्न झालं होतं. मात्र तरीही राज यांनी अशी तयारी दाखवली होती. पण जेव्हा लग्नाची चर्चा बाळासाहेब ठाकरेंपर्यंत पोहोचली तेव्हा मात्र बाळासाहेबांनी तातडीनं राज ठाकरेंना बोलवून घेतलं. तू जर पुन्हा लग्न केलं तर पक्षाला याचा फटका बसेल, तसंच तुझं राजकीय करिअर पण धोक्यात येऊ शकतं, हे त्यांनी राज यांना परखडपणे सांगितलं. एवढंच नाही तर हा विषय आत्ताच संपवून टाक असंही सांगितलं. बाळासाहेबांचा हा सल्ला अमान्य करणं हे राज यांना परवडणारं नव्हतं. त्यावेळी प्रेमाला रामराम ठोकत राज ठाकरेंनी राजकारणाला महत्त्व दिलं. आजही राज ठाकरे कलाकारांविषयी त्यांच्या अडचणींविषयी बोलत असतात. ते कलाप्रेमी आहेत, अनेक रील स्टारच्या भेटी घेत असतात. अशा या कलाप्रेमी नेत्याला मात्र प्रेमात अपयश मिळालं असं सांगण्यात येतं. तर या व्हिडिओत आपण इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.